जयसिंगपूर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. खून प्रकरणातील मुख्य सूत्रधारासह चार आरोपींना अवघ्या बारा तासात अटक. जयसिंगपूर जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर तेरामध्ये झालेल्या निर्घृण खून प्रकरणाचा पोल जयसिंगपूर पोलिसांनी केवळ बारा तासाच्या आत पर्दाफाश करत मुख्य सूत्रधारासह चार आरोपींना शिताफीने अटक केली आहे. जयसिंगपूर गुन्हे शोध पथक व स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांच्या संयुक्त कारवाईत ही मोठी कामगिरी घडली आहे. या गंभीर गुन्ह्याचा तपास जलदगतीने आणि अचूक दिशेने व्हावा यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब गायकवाड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विशेष सूचना दिल्या होत्या. त्यांच्या मार्गदर्शनानुसार संयुक्त पथकाने गुप्त माहितीच्या आधारे संशयितांचा शोध तीव्र केला. गोपनीय बातमीदाराच्या मदतीने पथकाने बसवाना खिंड तमदिले परिसर येथून शेखर महादेव पात्रवट वय वर्षे तीस आणि सागर परशुराम कलगुडगी वय वर्षे एकतीस यांना ताब्यात घेतले. त्यानंतर चौंडेश्वरी फाटा परिसरातून आणखी दोन आरोपी विजय लक्ष्मण पात्रवट वय वर्षे त्रेचाळीस आणि संजय लक्ष्मण पात्रवट वय वर्षे सत्तेचाळीस यांना अटक करण्यात आली. संयुक्त पथकाच्या चौकशीत आरोपींनी खुनाची कबुली दिली असून उर्वरित दोन आरोपींचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार, शेष मोरे तसेच अंमलदार निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, महेश खोत, संजय कुंभार, रेहमान शेख, बाळासाहेब गुत्तेकोई, लखन पाटील, हंबीरराव माने यांच्या पथकाने केले आहे. जयसिंगपूर पोलिसांनी दाखवलेली ही जलद, काटेकोर आणि सं समन्वयपूर्ण कारवाई पोलिसांच्या कार्यक्षमतेचे उत्तम उदाहरण ठरले आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.